संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातील सुलीभंजन दत्ताधाम मंदिर परिसरात मोबाईलवरती रिल्स बनवणाऱ्या तरुणीला आपला प्राण गमवावा लागला तो कार दरीत कोसळल्यानं. सदरील घटना काल दुपारच्या सुमारास घडली. पाहुयात याच घटनेवरती कटाक्षानं नजर टाकणारा आमचे प्रतिनिधी संतोष पंडित यांनी आणलेला हा खास रिपोर्ट. या घटनेतील मयत युवतीचं नाव शेवंता दीपक सुरवसे, वय वर्ष तेवीस, राहणार हनुमाननगर, औरंगाबाद असं आहे. याबाबत अधिक सविस्तर माहिती अशी, श्वेता व तिचा मित्र सूरज संजय मुळे हे औरंगाबाद येथून टोयोटा इटिऑस गाडी क्रमांक एम एच एकवीस बी एच शून्य नऊ अठ्ठावन्नने खुलताबाद तालुक्यातील सुलीभंजन येथील दत्त मंदिर परिसरात दुपारी आले होते. या ठिकाणी मोबाईलवरती रील्स बनवताना तिनं मित्राला सांगितलं की मी पण कार चालवून बघते. रिव्हर्स गिअर पायाचा पडून एक्सलेटरवरती दाबल्यानं दाब पडल्यानं कार थेट डोंगरावरून अंदाजे तीनशे फूट खाली पडून गाडीचा चक्काचूर झाला. यात या युवतीचा मृत्यू झाला. सुलीभंजन येथील दत्त मंदिराचा परिसर विहंगम असून पावसाळ्यात तो निसर्ग सौंदर्यानं अधिक खुलतो. त्यामुळे भाविक आणि पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात. अशातच हे दोघेजण फिरायला आले आणि मोबाईलवरती रील्स बनवत असताना हा घात झाला. त्यामुळे मंदिर परिसरात सध्या चिंतेचं वातावरण पाहायला मिळतंय. भारत न्यूज मराठीसाठी संतोष पंडित, ब्युरो रिपोर्ट, संभाजीनगर.